आदिपूज्यं गणनायकं प्रथमेश्वरं वरदविनायकं दत्तभक्त मी तुझा हे गणनायका हे गणराया श्री गजाननाय नमः. श्री गुरुदेव दत्त. गुरु माझा ब्रह्मा, गुरु माझा विष्णू, गुरु माझा महेश्वर, साईनाथ दिगंबर, साईनाथ दिगंबर.
साईनाथ दिगंबर, साईनाथ दिगंबर, साईनाथ दिगंबर, साईनाथ दिगंबर.
ॐ श्री साई जय जय साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई my बाप गुरु माझे आई.
ओम साई
श्री साई
जय जय साई
जय जय साई जय जय साई जय जय साई.
ओ वळू आरती तुझला
ओ वाळू आरती तुझलाही.
अनन्य भावे तव चरणी हे साई.
अनन्य भावे तव चरणी हे साई हे साई हे साई.
चला शिर्डीला जाऊ,
चला शिर्डीला जाऊ साईनाथ रूप पाहू. चला शिर्डीला जाऊ साईनाथ रूप पाहू. साई प्रसाद खाऊ
साई गुण गण गाऊ, साई गुण गण गाऊ.
साई प्रसाद खाऊ. साई नामाचा नाद घुमला शिर्डी नगरी.
नगरी.
दुमदुमली साई भक्तांची पंढरी.
ओम साई राम साई राम साई राम साई श्याम साई श्याम साई श्याम साई श्याम.
ओम साई राम साई राम साई राम साई श्याम साई श्याम साई श्याम साई श्याम.
हे अनंत कोटी ब्रह्मांड नायका
जय साई नाथा अनंत कोटी ब्रह्मांड नायका जय साई नाथा जय साई नाथा जय साई नाथा.
साईनाथा. कडुलिंबाची पाने गोड केली साई तू.
चमत्कार झाला साई चमत्कार झाला चमत्कार झाला साई चमत्कार झाला. कडू लिंबाची पाने गोड केली साई तू.
चमत्कार झाला साई चमत्कार झाला, चमत्कार झाला साई चमत्कार झाला. पाण्याने दीप पेटवूनी साई,
पाण्याने दीप पेटवूनी साई,
उजळूनी
उजळूनी गेली श्री द्वारकामाई, द्वारकामाई द्वारकामाई.
चला शिर्डीला जाऊ,
चला शिर्डीला जाऊ साईनाथ रूप पाहू. चला शिर्डीला जाऊ साईनाथ रूप पाहू. साई प्रसाद खाऊ, साई प्रसाद खाऊ, साई नामाचा नाद घुमला शिर्डी नगरी.
साई गुण गान गाऊ, साई गुण गान गाऊ. नगरी.
दुमदुमली साई भक्ताची पंढरी.
साई तुझी दिंडी चाले, साई तुझी पालखी डोले.
साई तुझी दिंडी चाले, साई तुझी पालखी डोले.
पालखीत बैसला माझा साई,
पालखीत बैसला माझा साई.
माय बाप गुरु माझे आई,
माय बाप गुरु माझे आई,
माय बाप गुरु माझे आई.
माय बाप गुरु माझे आई.
गोमंतकी पश्चिम शिर्डी प्रसिद्ध ग्राम बोरी,
गोमंतकी पश्चिम शिर्डी प्रसिद्ध ग्राम बोरी.
साई मंदिरी नाचतो.
पालखी घेऊन खांद्यावरी, पालखी घेऊन खांद्यावरी, पालखी घेऊन खांद्यावरी.
साई तुझी दिंडी चाले, साई तुझी पालखी डोले.
साई तुझी दिंडी चाले, साई तुझी पालखी डोले, साई तुझी पालखी डोले, साई तुझी पालखी डोले.
साई तुझी पालखी डोले. देवी महालसे देवी महालसे अमृत मोहिनी माते.
देवी महालसे अमृत मोहिनी माते, देवी महालसे अमृत मोहिनी माते,
गुणनाथे
अमृत मोहिनी माते,
गुणनाथे
अमृत मोहिनी माते, अमृत मोहिनी माते, अमृत मोहिनी माते.
देवी महालसे
देवी महालसे
पंचारती ओवाळीन तुझला देवी.
पंचारती ओवाळीन तुझला देवी.
देवी महालसे नारायणी,
देवी महालसे नारायणी, देवी महालसे नारायणी, देवी महालसे नारायणी, नारायणी नारायणी.
मणी मल्लवधुनी देवी तारिसी तू नरा नारी.
मणिमल्लवधुनी देवी तारिसी तू नर नारी.
मोहिनी रूप घेऊनी आले जगन्नाथ श्रीहरी.
मोहिनी रूप घेऊनी आले जगन्नाथ श्रीहरी, आले जगन्नाथ श्रीहरी, आले जगन्नाथ श्रीहरी. हरी गोविंदा नारायणा, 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 हरी गोविंदा नारायणा.
देवदानवामध्ये अमृत मंथन झाले.
देवदानवामध्ये अमृत मंथन झाले.
कपटी राहूने अमृत प्राशियले.
कपटी राहूने अमृत प्राशियले.
अमृत मोहिनी रूप तू घेतले.
अमृत मोहिनी रूप तू घेतले.
महालसे माये ब्रह्मांड तारिले.
महालसे माये ब्रह्मांड तारिले.
मणी मल्लवधुनी देवी तारिसी तू नरा नारी.
मणी मल्लवधुनी देवी तारिसी तू नर नारी.
मोहिनी रूप घेऊनी आले जगन्नाथ श्रीहरी.
मोहिनी रूप घेऊनी आले जगन्नाथ श्रीहरी. आले जगन्नाथ श्रीहरी. आले जगन्नाथ श्रीहरी. हरी गोविंदा नारायणा हरी गोविंदा नारायणा हरी गोविंदा नारायणा हरी गोविंदा नारायणा.
दीपस्तंभ तुझ्या प्रांगणी पेटला महालसे नारायणी.
दीपस्तंभ तुझ्या प्रांगणी पेटला महालसे नारायणी.
शरण शरण आलो मी देवी संकटी ये गे धावुनी.
संकटी ये गे धावुनी संकटी ये गे धावुनी.
नमो नमो महालसे माते.
नमो नमो महालसे माते.
अमृत मोहिनी तू विधाते. अमृत मोहिनी तू विधाते.
अमृत मोहिनी तू विधाते. अमृत मोहिनी तू विधाते.
अमृत पाजुनी तव भक्तीचे तारिसी भगवते.
नारायणी तारिसी भगवते. नारायणी तारिसी भगवते. नारायणी तारिसी भगवते.
ओम श्री महामाये.
ओम श्री महामाये महालसे नारायणी. महालसे नारायणी. महालसे नारायणी. महालसे नारायणी. शंख चक्र गदाधारिणी.
महालसे नारायणी.
असुरमर्दिनी जगत्तारिणी.
महालसे नारायणी.
महालसे नारायणी. महालसे नारायणी. महालसे नारायणी. महालसे नारायणी.
महालसे नारायणी.
रे गांवकारा झेल मखरा रे गांवकारा झेल मखर जालो सर देवीचो जालो सर रे गांवकारा झेलय मखर
रे गावकारा झेले मखर
रे गांवकारा झेलय मखर
रे गावकारा झेले मखर
जालो सर देवीचो जालो सर
झालो सर देवीचो झालो सर
जालो सर देवीचो जालो सर
झालो सर देवीचो झालो सर.
मकरात बसल्या पळय सुंदर म्हजी आवय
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 सौकरे हालय मकर सौकरे हालय
सौकारे हालय मकर सौकारे हालय
सौकरे हालय मकर सौकरे हालय
सौकारे हालय मकर सौकारे हालय.
महिषासुराक मारून देवीन संवसार हो राखला
महिषासुराक मारून देवीन संवसार हो राखला.
मकरांतलो लामण दिवो उजवाडान फाकला
मकरातलो लामण दिवो उजवाडान फाकला उजवाडान फाकला उजवाडान फाकला.
रे गांवकारा झेलय मखर
रे गावकारा झेले मखर
रे गांवकारा झेलय मखर
रे गावकारा झेले मखर
जालो सर
झेले मखर
जालो सर
झेले मखर
जालो सर
झेले मखर.
नवरात्रांनी नवदुर्गा सजल्या.
नवरात्रानी नवदुर्गा सजल्या.
नवरात्रानी नवदुर्गा सजल्या.
नवरात्रानी नवदुर्गा सजल्या.
मकर झेले दिवली पेटे.
मकर झेले दिवली पेटे, मकर झेले दिवली पेटे.
देवीची पालखी गावकरा तू नाच.
देवीची पालखी गावकरा तू नाच.
देवीची पालखी गावकरा तू नाच.
देवीची पालखी गावकरा तू नाच, गावकरा तू नाच, गावकरा तू नाच.
आवय माझी नटल्या सजल्या अलंकारानी मकरात बसल्या.
आवय माझी नटल्या सजल्या अलंकारानी मकरात बसल्या.
मकरात बसल्या सुंदर माझी आवय.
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 सौका हालय मकर सौका हालय.
सौका हालय मकर सौका हालय.
सौका हालय मकर सौका हालय.
सौका हालय मकर सौका हालय. सौका हालय मकर सौका हालय. सौका हालय मकर सौका हालय. सौका हालय मकर सौका हालय.